नमस्कार मित्रांनो, आज बघा आम्हाला एक पार्सल आलेलं आहे.
नमस्कार.
काय पार्सल आलंय शिवकन्या?
पोत भरून आलं, पोत भरून.
हा, थैली भरून आलं, मोठी थैली उबर खाली. या पा मसाल्याचे पाऊच आले आम्हाला पार्सल. शिवकन्या दाखवू एक एक मसाला.
गुलाबजामुनचे पॅकेट,
हे गुलाबजामुनचं आहे आणि हे आलेलं आहे आम्हाला ठाकूर मसाले यांच्याकडून. बाकीचे पाकिट दाखव पटापटा.
मटन मसाला.
मटन मसाला, ठाकूर मसाल्याचा मटन मसाला.
हा कोणता आहे सोनूच बाप्पा? इंग्लिश मध्ये मला वाचता नाही येत.
ह्यो काळा गरम मसाला,
काळा गरम मसाला, हा चटपट मसाला.
चटपट मसाला म्हणजे हा कांदा लसूण मसाला जसा असतो परवीन वगैरे त्या प्रकारचा आहे.
आणि मला चिकन आवडतं म्हणून चिकनचा मसाला.
हा, आणि ह्यो एक चिकन मसाला. आता श्रावण महिना चालू आहे, चिकनचं नाव नको घेऊ. ते बाकीचं दाखव, दुसरं काय आहे तर.
आणि हा काळा मसाला,
कुठे काळा? अगं तो गरम मसाला आहे ना.
गरम मसाला,
हा, ते बाकीचा घे.
ते बंगा ग्रेव्ही.
हा, यसवार बंगा गिरवी काय म्हणते तो मसाला. तर मित्रांनो, हे आमच्याकडे मसाले फेमस आहे आणि इझिली जवळच्या किराणा दुकानात मिळतात आणि हा आम्ही पहिल्यापासून हेच मसाले वापरतो.
आम्ही तेच वापरतो बघा.
आता हा शिवकन्याच्या हातात आहे, हा आहे बंगा यसवर ग्रेव्ही मसाला. शिवकन्या पहिल्यानं संध्याकाळी चार तास कामाला जायची, तर मग भाजी मला करावं लागायची. तर मग मी हे सगळे मसाले मिक्स करून आणि हा हा असं वाटा घाटायचं काम नाही.
ग्रेव्ही करून टेन्शन नाही, वाटायचं कामच नाही,
मसाले बिसाले टाकले, हा ग्रेव्ही मसाला टाकला त्याच्यात की मस्त रस्सा तयार व्हायचा कोणत्या बी भाजीचा. आणि लय दिवसापासून हे मसाले वापरतो आणि योगायोगानं त्यांनी आम्हाला हे गिफ्ट बी पाठवलं. तर मी तुम्हाला सांगू शकतो पूर्ण आत्मविश्वासाने की मसाले एक नंबर आहे. तुमच्या जवळच्या किराणा दुकानात मिळतील, सुपर शॉपिंग मॉलमध्ये मिळतील आणि नाही बी मिळाले तर अमेझॉनवर तुम्हाला हा भेटून जाईल.
नक्की मिळतील.
अमेझॉनवर पण तर ऑनलाईन पण मिळतील. तर शिवकन्या, या मसाल्याबद्दल काय सांगू शकते तू?
मला तर हेच मसाले आवडते. मी तर हे मसाले सोडून दुसरे मसाले आणतच नाही, कारण की याची चव म्हणजे तुम्ही आणल्यावरच कळेल तुम्हाला भाजी केल्यावर कशी चव लागते तो.
हा, दुसरे बी आणतो आम्ही ज्यावेळेस नाही मिळाले त्यावेळेस, बरोबर आहे. पण हे मसाले एकदम दर्जेदार आहे, तुम्ही वापरू शकता, ट्राय करून बघायला काही हरकत नाही. तर चला मित्रांनो, धन्यवाद.
बाय.